कशासाठी? टेक्निशियन ग्रेड 1साठी सिग्नल. तर त्याचं काय आहे? टोटल ड्युरेशन 90 मिनटं असणार आहेत आणि टोटल क्वेश्चन 100 असणार आहेत. टेक्निशियन ग्रेडसाठी 90 मिनिट वेळ आणि 100 प्रश्न आणि there shall be negative marking of 1/3, म्हणजे 1/3 तुमचे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. त्यामुळे व्यवस्थित पेपर लिहा. त्याप्रमाणे normalization of marks will be done. आता वेगवेगळ्या शिफ्टमध्ये एक्झाम होणार असल्यामुळे तुमचं नॉर्मलायझेशन मार्काचं होणार आहे. त्यांनी अगोदर इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता ह्या एक्झामचा सिलेबस जे आहे, तर तुम्ही आता इथे पाहू शकता. CBT आणि टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलसाठी तर जनरल अवेअरनेस आहे तुम्हाला, जनरल इंटेलिजन्स रिझनिंग्स आहे, तसेच बेसिक ऑफ कॉम्प्युटर्स आणि ॲप्लिकेशन आणि मॅथमॅटिक्सचं आहे, तसेच basics of science and engineering. याप्रमाणे हे सर्व सिलेबस जो आहे, तर तुम्ही ते स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. तर हे सर्व जो आहे तर तो सिलेबस तुम्हाला आहे. तर आता यामध्ये सब्जेक्ट आणि त्याचे मार्क किती आहेत, तर इथे आपण कॅटेगरी म्हणजे पाहूया त्यांचं. म्हणजे जनरल अवेअरनेसवरती तुम्हाला 10 प्रश्न असणार आहेत 10 मार्कासाठी. जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंगवरती 15 क्वेश्चन 15 मार्कासाठी. बेसिक्स ऑफ कॉम्प्युटर आणि ॲप्लिकेशनवरती 20 प्रश्न 20 मार्कासाठी. मॅथमॅटिक्स 20 प्रश्न 20 मार्क आणि बेसिक्स ऑफ सायन्स आणि इंजिनिअरिंगवरती 35 प्रश्न 35 मार्क, असे एकूण 100 प्रश्न 100 मार्क तुम्हाला असणार आहेत आणि वेळ जो असणार आहे तर तो 90 मिनिट असणार आहे. त्याचप्रमाणे टेक्निशियन ग्रेड 2, म्हणजे लेवल 2चा जो आहे, तर ते ग्रेड 3 टेक्निशियन जे आहे, तर त्याचा देखील 90 मिनिट वेळ आहे, 100 प्रश्न आहेत. त्याप्रमाणे निगेटिव्ह 1/3 मार्किंग आहे आणि नॉर्मलायझेशनसुद्धा ह्यांचं देखील होणार आहे. तर ह्यांचं देखील आपण आता सिलेबस जर तो तुम्ही पाहिला ग्रेड 3चा, तर इथे तुम्ही पाहू शकता मॅथमॅटिक्स आहे, त्याप्रमाणे जनरल इंटेलिजन्स रिझनिंग्स आहे, जनरल सायन्स आहे, जनरल अवेअरनेस आहे. तर फक्त ह्यांची लेवल थोडी जी आहे तर थोडी म्हणजे इझी असणार आहे ग्रेड 1पेक्षा. तर आता इथे जे आहे तर ते डिवायडेशन क्वेश्चनचं तुम्हाला दिलेलं आहे. मॅथमॅटिक्सचे 25 प्रश्न आहेत यामध्ये 25 मार्काला, जनरल इंटेलिजन्स रिझनिंगचे 25 प्रश्न 25 मार्कासाठी, जनरल सायन्स 40 प्रश्न 40 मार्कासाठी आणि जनरल अवेअरनेस 10 प्रश्न असणार आहेत 10 मार्कासाठी. असे टोटल हे जे आहे तर ते 100 प्रश्न 100 मार्कासाठी. ह्याची हार्डनेस लेवल जे आहे ग्रेड 1पेक्षा थोडी इझी असणार आहे. तर हे तुम्ही इथे पाहू शकता एक्झामचं काय आहे ते. तर ही CBT झाल्यानंतर तुमचा जो नॉर्मलाइज्ड स्कोअर होणार आहे, त्यानुसार जे काही शॉर्ट लिस्ट कॅन्डिडेट्स होतील त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाईल. तर नॉर्मलाइज्ड मार्क झाल्यानंतर जे काही